आषाढी एकादशीला तुमच्या राशीनुसार या वस्तूंचं दान करा. जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशीच्या दिवशी राशीनुसार दान करा या वस्तू तुमच्या घरात येईल या फायद्यांसह सुखसमृद्धी. अनेक वारकरी आणि नागरिक आषाढी एकादशीचा उपवास करतात. या दिवशी श्री विठ्ठलाची मनोभावे पूजा केली जाते. तसेच या दिवशी दान केल्याने अनेक फायदे होतात असे सांगितले जाते. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशी निमित्ताने वारींना सुरुवात होते. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला निघतात. आषाढी एकादशी कधी आहे? आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात? एकादशीचे मुहूर्त, पूजाविधी आणि महत्त्व काय हे जाणून घ्या. त्याचवेळी या दिवशी राशीनुसार दान करणेही फायद्याचे ठरते. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभ एकादशी म्हणूनही ओळखली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे महत्त्व अतिशय वेगळे आहे. विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात दाखल होतात. आषाढी एकादशीचा मुहूर्त कधी आहे ते जाणून घ्या. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी किंवा पद्मनाभ किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाईल. यंदा आषाढी एकादशीची तिथी सतरा जुलै असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही सोळा जुलै रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल तर सतरा जुलै रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल. आषाढी एकादशीचे शुभ योग. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योगांचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्याने तुम्हाला लाभ होईल. देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी राशीनुसार दान केल्यास अनेक फायदे होतात असे मानले जाते. याच संदर्भात जाणून घेऊया की कुठल्या राशीच्या व्यक्तीने काय दान करायला हवे.
एक. मेष. या राशीच्या लोकांनी आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावे. आजच्या दिवशी कुठल्याही धार्मिक स्थळावर बेलाचे रोप लावावे, हे तुमच्यासाठी चांगले असेल. तसेच गहू, गोड पदार्थही दान करू शकता. रुग्णालयात खिचडी आणि फळे दान करू शकता. दोन. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावे. सुगंधी अगरबत्ती मंदिरात लावावी. सफेद कपडे कुठल्याही धार्मिक स्थळाच्या पुजाऱ्यांना दान करावे. तसेच गाईला चारा किंवा चपाती तसेच गूळ खायला द्यावे. तीन. मिथुन. या राशीच्या लोकांनी हिरवं वस्त्र दान करावे. गाईला हिरवा चारा द्यावा. धार्मिक पुस्तकांचे वितरण नागरिकात करावे, ते तुमच्यासाठी चांगले असेल. चार. कर्क. या राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावे. सफेद किंवा पांढरे कपडे दान करणे लाभदायक असते. गाईला चारा द्यावा. पाच. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी गहू दान करावे. तसेच तांब्याचा सूर्य बनवून मंदिरात दान करा. श्री हनुमानाच्या मंदिरात लाल वस्त्र चढवावे. सहा. कन्या. कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या रंगाचे कपडे दान करावे. गाईला चारा द्यावा. मंदिरात घंटा चढवू शकता आणि रुग्णालयात फळे दान करू शकता. सात. तूळ. या राशीच्या लोकांनी मंदिरात अगरबत्ती, कापूर चढवावे. सफेद कपड्यांचे दान लाभदायक ठरेल. सुगंधी अगरबत्ती दान करावी. आठ. वृश्चिक. वृश्चिक या राशीच्या लोकांनी गहू, मसूरची डाळ दान करावे. लाल कपडे दान केल्याने अनेक आजारापासून मुक्ती मिळेल. नऊ. धनु. धनु या राशीच्या लोकांनी चण्याची डाळ आणि केळ दान केल्यास सुखसमृद्धी प्राप्त होईल. धार्मिक पुस्तकांचे वितरणही करू शकता. गोड वस्तू मंदिरात द्याव्या. दहा. मकर. या राशीच्या लोकांनी तीळ आणि उडीद डाळ दान करावे. काळे कपडे आणि लोखंडी कढई दान करणेही चांगले. तसेच शनी मंदिरात जाऊन तेल वाहावे. अकरा. कुंभ. या राशीच्या लोकांनी उडीद डाळ आणि काळे तीळ दान करा.
गरिबांमध्ये काळे वस्त्र वितरित करा. तसेच विष्णू मंदिरात अन्न आणि पिवळे कपडे दान करावे. बारा. मीन. या राशीच्या लोकांनी चना डाळ आणि फळं दान करावी. श्री विष्णू मंदिरात पिवळे कपडे दान करावे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.